हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कोण कोण आहे आज लाईव्हला? हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे गावरान-एक अस्सल चव या रेसिपीच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. हुए हैं सब हुआ. चला चला, कोण कोण आहे लाईव्हला आजच्या? एक जण आहे. चला, लाईव्ह वर कोण आहे तो बोला पटदिशी. हाय, हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला चला, बोला पटपट, कोण कोण आहे लाईव्हला आजच्या? गौरव दादा, ताई साहेब, जेवण झाले का? हो दादा, आत्ता जस्ट जेवणच झालं माझं. आहो आलेले जेवण्यासाठी घरी, त्यामुळं जेवलो आत्ताच बघा. तुमचं झालं का जेवण दादा? गौरव दादा, लाईक नंबर 1. ओके दादा. हो, ओके. मग कसं काय चाललंय तुमचं? बरं आहात ना? तीन जण उतरा स्वर्गातून खाली आणि बोला. नुसतं पाहून काहीच होणार नाहीये. डीपी खूप छान आहे. Thank you दादा.
चला चला, पटपट बोला सगळेजण. सर्वांनी लाईक करा आणि कॉमेंट करा पटापट. हो दादा, करा पटपट लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हमध्ये. धीरे धीरे धीरे. चांद तून बातला. विष्णू पाटील, हाय, हॅलो, नमस्कार विष्णू दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. गुलाम होऊनी तुझ्या. मॅडम, मुलगी पटत नाही, काय करावे? ओ दादा, माझं रेसिपीचं चॅनल आहे हे. मुलगी पटवा पटवीचं असलं चॅनल नाही माझं. तिकडे जाऊन बघा कुठं तसलं चॅनल असेल तर तिथून आयडिया घ्या. ताईसाहेब, आज काय मेनू आहे मग? आज गौरव दादा, संध्याकाळचं काय नाही सांगू शकत, कारण बाजारातून काय कुठली भाजी चांगली मिळते ती मी आज बनवणार आहे संध्याकाळच्या टाईमला. आणि आत्ता होतं ओल्या वाटाण्याची पातळ भाजी आणि गवारीची सुकी भाजी, चपाती भात बनवलेला. गौरव दादा, बघा ना ते विष्णू सर काय बोलतायत. सरच म्हटलं पाहिजेत, महानच आहेत, कारण रेसिपीच्या चॅनलवर येऊन मुलगी कशी पटवायची हे विचारतायत म्हटल्यानंतर महान सरच आहेत ते. <laughs> चांद दोन भात लानी बावरा चकोर मी गुलाम होऊनी तुझ. अवघड आहे बाबा, ह्या लोकांचं अवघड आहे.
ताई, तू तिला सांग ना काहीतरी. तिला का तो आहे, तो आहे दादा. विष्णू पाटील आहे, वैष्णू पाटील नाही. वैष्णू नाही, विष्णू आहे. हां. काय आयडिया? मुलगी पटवण्यासाठी काय आयडिया देणार सांगणार आहे मी. मला काय असलं नॉलेज नाही बाबा नो. कधी आम्ही असलं कुणाला शिकवलं पण नाही आणि कुणाचं शिकून घेतलं पण नाही. त्यामुळं कधी कुणाचं बघितलं पण नाही. त्यामुळे मी काय आयडिया देणार आहे? गौरव दादा, कशाला आयडिया द्यायला सांगताय त्यांना? तुम्हाला पाहिजे का आयडिया? चला चला, बोला पटपट. कोण कोण आहे लाईव्हला? गौरव दादा गप्पच झालात, बोला काहीतरी. राग आला की काय माझा तुम्हाला? स्वागत आहे तुम्हाला लाईव्ह मध्ये आलेल्यांचं. 6 जण आहेत ना बघतायत, त्यांचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला काहीतरी, मग जरा बरं वाटेल.